दोन आठवड्यापूर्वी मुरुडचा जो जनावरांचा बाजार, शेरडाचा बाजार भरतो, याची परंपरा जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून आहे. परंतु काही व्यापाऱ्यांचा गैरसमज आणि मुरुडमधल्या व्यवस्थेबद्दल केले नाराजी व्यक्त करून काही व्यापाऱ्यांनी सोलापूर या ठिकाणी बाजार स्थलांतरित करण्याचा त्यांचा एक प्रयत्न होता. परंतु आम्ही मागच्या आठवडी सोलापूर या ठिकाणी जाऊन पोलीस कमिशनर किंवा तिथले जे स्थानिक आमदार या लोकांशी भेट घेऊन बाजार परत मुरुडला आणण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आणि जवळपास बऱ्यापैकी मागचा बाजार या मुरुड या ठिकाणी भरला. परंतु खास करून सोलापूर येथील जी महत्त्वाचे व्यापारी आहेत ती व्यापारी काही मागच्या बाजारला आले नव्हते, त्यांची थोडीशी नाराजी होती. आणि म्हणून काल अठ्ठावीस तारखेला धाराशिव या ठिकाणी विश्वासआप्पा शिंदे हे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये सोलापूर येथील महत्त्वाचे व्यापारी आणि आमची आम्ही अनंतराव कनशे, महेशराव कनशे, पप्पूभाई सुरवशे, विष्णुपंत घुटे, वैजनाथ हराळे असे प्रमुख कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी जाऊन मुरुडचे आणि सोलापूरचे व्यापाऱ्यांची एक संयुक्त बैठक त्या ऑफिसमध्ये घेऊन विविध विषयावरती चर्चा आमची झाली आणि या चर्चेमध्ये अनेक तक्रारी त्या व्यापारी बांधवांनी आमच्यासमोर मांडल्या आणि त्या काही बऱ्यापैकी खऱ्याही होत्या आणि त्या तक्रारीची दखल घेऊन भविष्यात मुरुडमधल्या जे कोणी व्यापार करण्यासाठी येतील, सोलापूर असेल, कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू, बाहेरगावी येणारे जे काही शेतकरी असतील, छोटे मोठे व्यापारी असतील, त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारचं आश्वासन आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलं. आणि अतिशय चांगले व्यापारी मला वाटले, आम्हाला थोडंसं वेगळ्या ह्याच्यातून आम्ही गेलो होतो, परंतु एक सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी सर्व व्यापारी बांधवांनी दिला आणि त्यांनी मुरुड सोलापूर येथे भरत असलेला बाजार हे स्थगित करून मुरुडचा पूर्व जे बाजार भरतो त्या बाजारमध्ये येऊन या ठिकाणी व्यवसाय करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याबद्दल मी त्या सोलापूर येथील सर्व व्यापारी बांधवांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि त्यांना आश्वस्त करतो की आपण मुरुडमध्ये, मुरुड शहरामध्ये या, आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण, काही तक्रार होणार नाही. जेवढी म्हणून काही व्यवस्था आपल्याला करणे, खास करून आपल्याला त्या चिठ्ठीवाले आहेत त्या ठिकाणची पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, निवासाची व्यवस्था आहे, अशा अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागते. ते आम्ही आता तुम्हाला पुढच्या मंगळवारी आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल किंवा बऱ्यापैकी सुधारणा झालेली आहे आणि तसं जसं टाईम देईल तसं तसं आम्ही त्या बाजारमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. आपण सो धाराशिव या ठिकाणी येऊन कालचा जो समझोता करून मुरुडचा बाजार पूर्ववत सुरू करण्यासाठी सहकार्य केलं त्याबद्दल सोलापूर शहरातील, सोलापूर परिसरातील सर्व व्यापारी बांधवांना मी आवाहन करतो की आपण मुरुड शहरामध्ये आपला बाजार या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी यावं. आपलं या मुरुड शहरामध्ये, मुरुड नगरीमध्ये आपलं शंभर टक्के स्वागत करण्यात येईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
ज्या वेळेला ग्रामपंचायत सदस्य म्हणून किंवा आमचे बापू उपसरपंच म्हणून आमच्यासमोर मागच्या काळापासून ज्या बाजारामध्ये त्या व्यापाऱ्यांना व्यापार करण्यासाठी किंवा इथं येऊन त्यांचा व्यवसाय थाटण्यासाठी अडचणी येत होत्या, त्यांनी त्या अडचणी आमच्यासमोर हा बाजार तिकडं स्थलांतरित करण्याच्या अगोदर पण मांडल्या असत्या तर आम्ही त्याचं निरसन केलं असतं. पण त्यांनी ज्या अडचणी मांडल्यात, आता मांडल्यात, तर त्यांच्या अडचणीचं आम्ही स्वागतच केलंय आणि त्यांच्या अडचणीचं निरसन करण्याचं आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करू असं आश्वासन दिलंय. पण ज्या अर्थी कालच्या पंधरा दिवसापासून हा बाजार स्थलांतरित झाला, हा बाजार नंतर येणारच नाही, हा बाजार ते येऊ देत नाहीत, ह्या विषयावर गावभर चर्चा होत्या. पण ज्या वेळेला आम्ही ते बाजारासाठी तिकडल्या गाड्या इकडे आणायला किंवा त्या व्यापाऱ्यांना बोलायला गेलो, आम्ही कालच्या मंगळवारी बऱ्याच गाड्या महागारी आणल्या आणि बऱ्याच गाड्या त्या कर्नाटक बाउंड्रीपर्यंत नेऊन सोडल्या. पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये ज्या वेळेला तुमच्या आणि सोलापूरच्या स्थानिक पत्रकाराच्या मदतीनं आमची आणि त्यांची बैठक घडून आली काल विश्वास आप्पा शिंदे आमचे आपले नेते यांच्या कार्यालयामध्ये, तर त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं की बाजारामध्ये पाणी नाही, लाईट नाही किंवा राहण्याची व्यवस्था नाही किंवा त्या बाजारामध्ये चोऱ्या माऱ्या होत्यात, तुमचा जो ठेकेदार आहे तो ठरलेल्या ठराविक रकमेपेक्षा जास्त रक्कम घेतो, अशा त्यांनी अनेक अडचणी सांगितल्या. आता त्यामधल्या अडचणीमध्ये तथ्य पण आहे. समजा आम्हाला माहीतच नव्हतं आमच्या पडद्याआड काय होतंय, एखाद्याला ठेका दिल्यानंतर आम्ही त्या ठेकेदाराकडे कशाला विचारत जातो तू किती घेतो काय नाही, आणि त्यांनी हेच स्थलांतरित करायच्या अगोदर आम्हाला सांगितलं नाही, त्यांनी डायरेक्ट बाजार उचलायचा प्रयत्न केला आणि तिकडे जाता. मग ह्याच्यावर तोडगा काढण्यासाठी आपण ज्या वेळेला काल सगळेजण मिळून गेलो त्यावेळेला त्या व्यापाऱ्यांना आम्ही विनंती केली, जो बाजार भरवते सोलापूरमध्ये भरवला त्यांना विनंती केली. त्यांना आम्ही विनंतीमध्ये एवढंच म्हणलं की आमची विनंती तुम्हाला अशी आहे की बाबा मंगळवारचा बाजार मुरुडचा आहे, सत्तर वर्षाची परंपरा आहे, ही आम्हाला मोडायची नाही, आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला सुविधा देऊ, तुम्ही मागचाल ती मागणी मान्य करू, पण आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही मुरुडला उद्याच्या मंगळवारी बाजारला या. आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही उद्या मंगळवारी येतो आणि आम्ही त्यांना सांगितले आल्यानंतर आम्ही तुमचं स्वागत करू, सत्कार करू, तुम्हाला व्यापारासाठी जे काय लागते ते मदत करू, हे आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि कालची चर्चा इतकी सकारात्मक झाली की त्या व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि आमच्या बाजूनं आपल्या बाजूनं बी आम्ही त्यांना चांगला प्रतिसाद दिला, त्यांना आश्वासन दिले. त्या पद्धतीनं आम्ही मुरुड ग्रामपंचायतीच्या वतीनं उपसरपंच असतील, सरपंच असतील, सर्व सदस्य असतील, तिथं काय सुखसुविधा करता येतील, त्याच्यापेक्षा अधिक काय करता येईल ह्याचा प्रयत्न करू आणि बाजारामध्ये येणाऱ्या व्यापाऱ्यांना, मग ती व्यापारी कुठले असू द्या, सोलापूर असतील काय कर्नाटक असतील किंवा इतर आजूबाजूचे खेड्यापाड्यातले असतील, ह्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही पुढील काळामध्ये दक्षता घेणार आहोत हे आश्वासन दिलं आहे. धन्यवाद.
सोलापुर के अंदर जो बाजार भरा था भाई मंगल के दिन, जो मुरुड बाजार के अंदर जो तकलीफ हुई थी उसके सिलसिले में हम बाजार सोलापुर लाए थे और दो बाजार हुए. और इंशाअल्लाह अभी जो है ये मीटिंग जो है उस्मानाबाद के अंदर मीटिंग हुई. फिर मीटिंग होने के बाद जो मुरुड के जो सरपंच है और पूरी कमेटी है और हमारी सोलापुर कमेटी थी, वहाँ बैठ के डिस्कस करें जो भी उनकी हमारी परेशानी है, जो व्यापारी को जो तकलीफ हुई वो सब तकलीफ का जो है सुविधा देंगे, ऐसे उनका बोलना था. और जो भी उनके हाथ से गलती हुई वो गलती की भी माफ़ी मांगना चाहते हैं और जो भी है आगे का हमारे वापस बोलेंगे. तो कौन
मुरुड के बाजार को जो भी जो मुरुड को बाजार को जाते हैं लोग सभी जो ये सोलापुर के लोग जो है मुरुड के बाजार को जाओ और वहाँ के लोग जो है अपने को माफ़ी मांगे ले मुरुड के, और अभी आने वाले व्यापार को कोई भी तकलीफ नहीं होगी. और वहाँ इन्होंने जो है धाराशिव के अंदर बैठ को बोले ले हैं, अगर कोई भी अगर तकलीफ होती है तो वहाँ के सरपंच के साथ कॉन्टेक्ट करो, इंशाल्लाह तुम्हारी तकलीफ और परेशानी पूरी दूर करेंगे.
और बेंगलुरु जहाँ जो बेंगलुरु लोग हैं भाई सब जन सबसे बोलना चाहते हैं, सब जन है जो मुरुड में पहुंचो और कोई भी तकलीफ रहेंगी क्या भी रहेंगे हमारे हमारे कमेटी से रब्ता कायम करें और आप लोगों ने जबान दे लिए कुछ भी रहेगा क्या भी रहेगा वो मसला अपना हल करेंगे. और पूरी जो है कमेटी बैठ कर उनके अपनी माफ़ी मांगी लिए और कुछ भी रहने क्या भी रहने कमेटी तुम्हारे साथ में रहेंगी.